श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला काही ओव्या म्हणून दाखवते. आवडतं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. बाळा तीन गबाई तुझी तुझी पिवळी पावईल, पिवळी पावईल, तुझी पिवळी पावईल. सुख लावल बाळाईन, सुख लावल बाळायान, लावल बाळायान, सुख लावल बाळायान. भरल्या बाजारात घेते तिघीला तीन खण, तिघीला तीन खण, घेते तिघीला तीन खण, तिघीला तीन खण. भाऊज गुजर बाळा तीन, गुजर बाळा तीन, भाऊज गुजर बाळा तीन. भावाला झाला लेक, साखर आली ग माझ्या गावा, आली ग माझ्या गावा, साखर आली ग माझ्या गावा. वाटीन जावा भावा, रामचंद्र नाव ठेवा, रामचंद्र नाव ठेवा, रामचंद्र नाव ठेवा. भाऊज गुजर बाळा तीन, साखर गावाला माझ्या आली, गावाला माझ्या आली, साखर गावाला माझ्या आली. पुत्र नवती कन्या झाली, पुत्र नवती कन्या झाली. बंधूला झाली लेक, जाते हुंबरा सारवाय, हुंबरा सारवाय, जाते हुंबरा सारवाय. लेक त्याची त्याला ग हांबराय, लेक त्याची त्याला ग हांबराय, त्याची त्याला ग हांबराय, लेक त्याची त्याला ग हांबराय. नवस केलं मी ग, नवसा सारक झालं बाई. बंधूच माझ्या बाळ माझ्या अंगणी नाल बाई, बंधूच माझ्या बाळ माझ्या अंगणी नाल बाई. श्री स्वामी समर्थ.